चला, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राची जनगणना यावर स्वतंत्रपणे हा सराव पेपर सोडवायचा आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्ही या ठिकाणी अभ्यास करतायत, लोगो तुमच्या समोर आहे. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला हे ॲप डाउनलोड करता येईल आणि आपला अभ्यास सोपा करता येईल. महाराष्ट्राची जनगणना दोन हजार अकरा का यावर का स्वतंत्रपणे आपण ही टेस्ट बनवलेली आहे? टीसीएसचे पेपर आहे, प्रश्न आले बघा. टीसीएसने म्हणजे आगामी काळातली तलाठी भरती, लेखापाल भरती, टी I T, आदिवासी विभागाचे पेपर, ग्रामसेवक किंवा इतर वनरक्षक, वन हे मनपा भरती, या सगळ्या ठिकाणी हा टॉपिक आणखी फोकस होऊ शकतो, म्हणून आपण हा पेपर सोडवतोय. बघा, लोकसंख्याशास्त्र आणि वाढ दरावर कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या किती होती? एक सोपा प्रश्न, एकूण लोकसंख्या किती होती असा हा प्रश्न. बघा, दहा कोटी एकोणचाळीस लाख, अकरा कोटी तेवीस लाख, बारा कोटी सदतीस लाख, नऊ कोटी पंच्याऐंशी लाख. प्रश्न क्रमांक एक तुमच्या समोर आहे. अकरा पॉईंट तेवीस कोटी असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. अकरा पॉईंट तेवीस कोटी. दोन हजार एक जर आपण बघितलं तर नऊ पॉईंट अडुसष्ट कोटी एवढी ती होती. नऊ पॉईंट अडुसष्ट कोटीवरून ती अकरा पॉईंट तेवीस कोटी एवढी या ठिकाणी वाढलेली आहे दोन हजार अकरा मध्ये. आपल्याला ते माहीत असावं. म्हणजे आता तुम्हाला जर विचारलं की किती टक्के वाढीचा दर होता, तर तो एक सोळा पॉईंट चार टक्के एवढ्या दराने ती वाढलेली आहे. आणि भारताच्या तुलनेत जर बघितली तर जवळपास एक साडेआठ टक्के एवढी ती भारताच्या आहे लोकसंख्या महाराष्ट्राची, हे माहीत असावं. लोकसंख्या वाढीचा वार्षिक दर किती होता? त्याचं उत्तर मी तुम्हाला ऑलरेडी देऊन टाकलंय. लोकसंख्या वाढीचा वार्षिक दर किती होता महाराष्ट्राच्या? साडेबारा, जवळपास सोळा, साडेसोळा, साडेनऊ, साडे एकोणीस. बघा, सोळा पॉईंट चार टक्के एवढा महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा दर या कालावधीत होता दोन हजार एक ते अकरा या कालावधीमध्ये, माहीत असावं. पुढे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या लोकसंख्येचा देशाच्या लोकसंख्येमध्ये किती टक्के वाटा आहे? सात पॉईंट दोन, आठ पॉईंट पाच, नऊ पॉईंट तीन, दहा पॉईंट एक. बघा, इथे इंटरेस्टिंग मुद्दा काय आहे? इथे इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे की क्षेत्रफळात आमचं राज्य कितव्या नंबरवर आहे? महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या आमच्या राज्याचं क्षेत्रफळ किती आहे? आणि मग त्या तुलनेत जर लोकसंख्या बघितली तर ती आठ पॉईंट पाच टक्के एवढी लोकसंख्या आमच्याकडे आहे. पुढे लोकसंख्येच्या घनतेबाबत काही विधानं दिले. बघा, तुम्हाला अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न आले होते, असे ऑप्शन असायचे. घनता ही म्हणजे राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे, चारशे व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर आहे, ही संत गतीने वाढते आणि मुंबई शहराची घनता सर्वाधिक आहे. तुम्हाला चार नंबरचा प्रश्न होता आणि योग्य विचारलं होतं. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. <clears throat> बघा, महाराष्ट्राची सरासरी लोकसंख्येची घनता किती? पहिला मुद्दा, तेच चुकलं, तीनशे पासष्ट एवढी ती आहे. किती?
तीनशे पासष्ट व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर एवढी ती घनता आहे, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मुंबई शहराची घनता ही वीस हजार सहाशे चौतीस, किती? वीस हजार सहाशे चौतीस व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर सर्वाधिक. इथे ना उत्तर चार. संथगतीने वाढत नाही, जोरात वाढते आणि महाराष्ट्राची घनता राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त आहे, लक्षात घ्या मुद्दे. <clears throat> कोणता जिल्हा आहे लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा? घनतेच्या बाबतीत आपण बघितला, लोकसंख्येच्या बाबतीत सर्वात मोठा जिल्हा पुणे, ठाणे, मुंबई, उपनगर, नाशिक. आता हे जेव्हा जनगणनाचे आकडे जाहीर झाले त्यावेळेची ही बाब आहे. आता त्यामध्ये काही बदल झाले, ते बदल असे झाले की इथे जो तो जिल्हा होता ठाणे, त्याच्यामधून पालघर हा वेगळा झाला आहे, त्यामुळे सध्या विचारलं तर पुणे हा एक नंबरवर आहे. लिंग गुणोत्तर आणि साक्षरता याबद्दल प्रश्न, महाराष्ट्राचे एकूण लिंग गुणोत्तर किती आहे? बघा नऊशे चाळीस, नऊशे सत्तेचाळीस, नऊशे एकोणतीस, नऊशे तेहतीस लिंग गुणोत्तर महाराष्ट्राचे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे एक हजार पुरुषामागं एकूण लिंग गुणोत्तर, आणि थोडीशी सुधारणा त्यामध्ये झालेली आपल्याला दिसते आहे. किती आहे तर नऊशे चाळीस, नऊशे सत्तेचाळीस, नऊशे एकोणतीस, नऊशे तेहतीस. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर तुम्हाला सांगता आले पाहिजे. <clears throat> बघा किती आहे, नऊशे सत्तेचाळीस आहे. ओके, थोडी सुधारणा. आता याच्यामध्ये शहरी आणि ग्रामीणमध्ये तुम्ही गेलात तर ग्रामीण भागामध्ये नऊशे साठ आणि शहरी भागामध्ये नऊशे चोवीस. बघा ग्रामीण नऊशे साठ, शहरी नऊशे चोवीस, म्हणजे ग्रामीण भागामधलं लिंग गुणोत्तर हे व्यवस्थित आहे. कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? रत्नागिरी, गडचिरोली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. म्हणजे महिलांचं प्रमाण हे पुरुषांच्या तुलनेमध्ये चांगलं आहे. तो जिल्हा कोणता आणि ते का? तर तरुण पुरुषांचं स्थलांतर आणि वृद्ध महिलांची जास्त संख्या यामुळे ते आहे त्या जिल्ह्यामध्ये. ते किती आहे तर ते एक हजार तेवीस आहे. कोणता जिल्हा आहे तो? रत्नागिरी, गडचिरोली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. तो रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे, कारण की पुरुष मंडळी हे मुख्यत्वे मुंबईमध्ये कामाच्या निमित्ताने जातात आणि महिला गावाकडे त्यांची संख्या जास्त आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? बघा सगळ्यात कमी मुंबई शहर, पुणे, ठाणे, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. कोणता जिल्हा? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. फक्त आठशे बत्तीस एवढे ते लिंग गुणोत्तर सगळ्यात कमी. का? कारण त्या ठिकाणी बाहेरचे लोक स्थलांतर करून रोजगारासाठी येत आहेत. ते लिंग गुणोत्तर मुंबई शहरमध्ये सर्वात कमी आपल्याला माहित असलं पाहिजे. ओके, पुढे जातोय. महाराष्ट्रातील साक्षरतेचा दर किती आहे? बघा साक्षरता सरासरी दर एकोणऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी. पॉईंटमध्ये जवळजवळचे ऑप्शन आहे पण चुकणार नाही. साक्षरता दर चौऱ्याऐंशी पॉईंट चार टक्के एवढा महाराष्ट्रातला साक्षरता दर आहे. भारताचा किती? दोन हजार अकरा बद्दल बोलतोय आपण, सरळ सरळ. ओके, पुढे जातोय. महिला साक्षरतेचा दर कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? मुंबई उपनगर, पुणे, सिंधुदुर्ग, ठाणे. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सगळ्यात जास्त महिला साक्षरता कुठे आहे? महाराष्ट्राचा साक्षरता दर चौऱ्याऐंशी पॉईंट चार टक्के आपण बघितला आहे. पुरुषांचा एकोणनव्वद टक्के आहे, महिलांचा अठ्याहत्तर टक्के आहे आणि सर्वात जास्त जर बघितलं महिलांचा तर तो सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. कुठे? सिंधुदुर्ग. आता हे चौऱ्याऐंशी पॉईंट चार आम्ही बघितलं की अरे ती सरासरी आहे, पण तुम्हाला उद्या पुरुषांचा विचारला तर तो एकोणनव्वद आणि स्त्रियांचा अठ्याहत्तर. पुरुष एकोणनव्वद, स्त्रियांचा अठ्याहत्तर, हेही तुम्हाला माहीत असावं कारण की लहान लहान मुद्दे पण कामाचे. महाराष्ट्रामधली शहरी लोकसंख्या किती टक्के बघा, शहरीकरण किती टक्के झालंय असं थोडक्यात पंचेचाळीस, पंचावन्न, पन्नास, बेचाळीस. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नागरीकरण किती झालेलं आहे? शहरी भागामध्ये सर्वाधिक नागरीकरण असलेल्या राज्यापैकी एक राज्य आपलं आहे. महाराष्ट्रातलं नागरीकरण ही शहरी लोकसंख्या ही पन्नास पॉईंट एकाहत्तर टक्के एवढी या ठिकाणी होते, पण त्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नागरीकरण झालेले आहे. मला वाटतं सोपा प्रश्न आहे. मुंबई उपनगर हे त्या जिल्ह्याचं नाव आहे, चुकण्याचा विषय नाहीये कोणाचाच, म्हणजे जवळपास शंभर टक्के नागरीकरण आपण त्याला म्हणूया. ग्रामीण लोकसंख्या सर्वाधिक असलेला जिल्हा कोणता? म्हणजे सगळ्यात कमी नागरीकरण बीड, नगर, सांगली, कोल्हापूर. सर्वात कमी नागरीकरण आपण कुठे म्हणू शकतो? ज्यामध्ये ग्रामीण भागामध्ये खूप जास्त लोकसंख्या राहते तो सगळ्यात मोठा जिल्हा आहे अहमदनगर, ज्याला आपण अहिल्यानगर असं सुद्धा म्हणतो आहोत. स्थलांतराच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये कोणत्या कारणामुळे जास्त लोक स्थलांतर करतात? महाराष्ट्रात काय येतात लोक, म्हणजे बिहार, युपी किंवा इतर राज्यामधले? तर रोजगार, शिक्षण, विवाह, नैसर्गिक आपत्ती. जनरल प्रश्न आहे चौदा नंबरचा, मला वाटतं कुणालाही सहजपणे कळेल. आणि त्यामध्ये मुंबई आणि पुण्यामध्ये ते जास्त येतात. जवळपास एक्केचाळीस टक्के लोक त्या कारणामुळे येत आहेत, ते म्हणजे रोजगाराचं कारण आहे. काय एक्केचाळीस टक्के लोक त्या कारणामुळे येत आहेत. पुढे जातोय, महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये स्थलांतरितांची संख्या जास्त आहे? आताच बोलता बोलता मी बोललोय, सगळ्यात जास्त स्थलांतरित कोणत्या ठिकाणी येत आहेत तर ते मुंबईमध्ये येत आहेत. सर्वाधिक रोजगार आपण बघतोय, आर्थिक राजधानी आहे. अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये किती टक्के आणि जमातीची लोकसंख्या किती टक्के? दोन हजार अकराची जनगणना. बेसिक प्रश्न माहीत असले पाहिजे. सोळा आणि सतरा नंबरचा प्रश्न आहे, दोन्हीही एकमेकांशी म्हणजे थोडेसे हे आहे कम्पॅरेटिव्हली आपल्याला माहीत असावेत. बघा, अनुसूचित जातीची लोकसंख्या जी आहे ती बारा पॉईंट तीन टक्के आहे आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या ही सात पॉईंट आठ टक्के होती होती म्हणावं लागेल. दहा वर्षे होऊन गेले, बारा वर्षे होऊन गेले, पुढची जनगणना का होत नाही माहीत नाहीये, पण बऱ्याच म्हणजे पुला खालून बरंच पाणी वाहून गेलं असं आपल्याला म्हणावं लागेल. बऱ्याच गोष्टी बदलल्या असणार आहे.
आणि ते बदल पुढे लक्षात येतील. तलाठी भरती आहे, महसूल ग्राम महसूल अधिकारी नवीन नाव या ठिकाणी दिलंय आणि नवीन बॅच तुमच्यासाठी आपण आणली Abhyas Katta ॲपवर. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्ही जॉईन करू शकता आतापासून. टीसीएस पॅटर्न आहे, हे सगळे लेक्चर्स या ठिकाणी तलाठीला उपयुक्त ठरणार आहे. कोणता जिल्हा आहे अनुसूचित जमातीची संख्या सगळ्यात जास्त आहे आणि अनुसूचित जातीची सगळ्यात जास्त संख्या आहे. दोन्ही प्रश्नांची उत्तर आली पाहिजे. अठरा आणि एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अनुसूचित जमाती म्हटलं की नंदुरबार, दुसरा ऑप्शन नाही. आणि अनुसूचित जातीची सर्वाधिक जास्त संख्या म्हटलं ना नागपूर. मी टक्केवारी नाही बोललो, संख्या बोललो. दोन्हीमध्ये फरक असतो, दोन्हीमध्ये फरक असतो, लक्षात ठेवा. अनुसूचित जमातीच्या संख्येच्या दृष्टीने क्रम लावा, मग सगळ्यात जास्त कुठे आणि मग सगळ्यात कमी कुठे, म्हणजे या दिलेल्या जिल्ह्यांपैकी अनुसूचित जमातीचे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. बघा, सगळ्यात जास्त आपण आताच बघितलं की नंदुरबारमध्ये, बस इथूनच सुरुवात होते. दोन नंबरची संख्या गडचिरोलीमध्ये आणि तीन नंबरला ठाण्यामध्ये. बघा, अनुसूचित जात जमातीची लोकसंख्या, हा उतरता क्रम या ठिकाणी लक्षात ठेवला तर फायदा होईल. पुढे आर्थिक सामाजिक स्थितीवरची काही प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील बेरोजगारी दर किती आहे? बघा, बेरोजगारीचा दर किती? तीन पॉईंट नऊ, चार पॉईंट पाच, पाच पॉईंट सहा, सहा पॉईंट दोन टक्के. महाराष्ट्रातील बेरोजगारीचा दर एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो तीन पॉईंट नऊ टक्के एवढा या ठिकाणी आहे असं आपल्याला म्हणता येईल. किती टक्के कुटुंब शेतीवर अवलंबून आहेत? आता ही आकडेवारी खरं खरं जर बघितली तर याच्या लोकसंख्येशी निगडीत आपण अकराच्या याच्यावर करतोय. आता सध्या हा दर आपण वाढलेला बघतोय, साडेचार टक्क्यावर तो लेटेस्ट मधला आकडा आपल्याला कालच्या याच्यात आपण बघितला. शेतीवर अवलंबून कुटुंब पंचेचाळीस, बावन्न, साठ, सदुसष्ट. बावीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, शेतीवर किती टक्के कुटुंब अवलंबून आहेत? बावन्न टक्के कुटुंब जे आहेत ते शेतीवर अवलंबून आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे कोणत्या जिल्ह्यामध्ये गरीब लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे? बघा, गरीब लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त आहे? अमरावती, गडचिरोली, यवतमाळ, बीड. म्हणजे दारिद्र्य रेषेखालील लोकांचं प्रमाण हे सर्वाधिक कुठे आहे? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ते गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. पुढे महाराष्ट्रातील किती टक्के लोकसंख्या अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये मोडते? दोन्ही मिळून वर आपण बघितला. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जवळपास वीस पॉईंट चार टक्के एवढं ते त्या ठिकाणी ती बेरीज येते एस सी आणि एस टी ची लोकसंख्या. कोणत्या जिल्ह्यामध्ये एकूण घरांची संख्या सर्वाधिक आहे? महाराष्ट्रामधला जिल्हा सर्वाधिक. खरं लॉजिकल आहे, चुकण्याचा विषय नाही. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. लॉजिकल म्हटल्यावर मग तुम्ही म्हणाल अरे सगळ्यात मोठा जिल्हा तो तर दिलेला नाही, मग काय पुणे, ठाणे, नाशिक, मुंबई. पण तुम्हाला मग सगळ्यात जास्त लोकसंख्येचा जिल्हा तर ठाणे होता, आता पुणे आहे, मग ते जमेल का? सगळ्यात जास्त घर आहे ना मुंबई उपनगरमध्ये, एकावर एक बांधलेले एक दाट लोकवस्ती आपल्याला माहिती आहे, चुकण्याचा विषय नाहीये. पुढे जातो मी. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? मग सर्वात कमी चुकायला नको. सव्वीस नंबरचा प्रश्न, सगळ्यात कमी सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा आहे. सर्वात मोठा तालुका अक्कलकोट आहे. आणि महाराष्ट्रातील सरासरी कुटुंबाचा आकार किती दोन हजार अकरा मध्ये, म्हणजे एका कुटुंबामध्ये किती माणसं होती एक जनरल. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न, एक ॲव्हरेज काढला यांनी, ॲव्हरेज काढलं आणि त्यानुसार आकडा दिला चार पॉईंट आठ व्यक्ती एका घरामध्ये जनरल होती म्हणून असा अर्धा कसा केला ॲव्हरेज. कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक औद्योगिकरण झाले? विभाग आहे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा चुकणार नाही. हे दोन्ही तर तुम्ही पहिले कट करणार, कोकण सुद्धा कट होणार. विषय एकच आहे पश्चिम महाराष्ट्राचा. जनगणना दोन हजार अकरा सर्वात लहान तालुका बघा जनगणनेनुसार म्हणजे सगळ्यात कमी लोकसंख्या असलेला तालुका महाड, मुरुड, दापोली, शिरूर. तीस नंबरचा प्रश्न आहे, हटके प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यातला हा तालुका ज्याचं नाव मुरुड आहे. काय? रायगड जिल्ह्यातल्या तालुक्याचं नाव मुरुड असं आहे, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने तीस प्रश्न आपण घेतले. अजून मी महत्वाचे टॉपिक कव्हर करत चालणार आहे. तुम्हाला हे टेस्ट पेपर कसे वाटतायत, स्पेसिफिक टॉपिकला फोकस करून मी करतोय मुद्दाम, याचा फायदा तुम्हाला होणार जेव्हा परीक्षेला तुम्ही जाल त्यावेळेस. कनिष्ठ लेखापालची नवीन बॅच त्या ठिकाणी तुमच्या समोर आहे निश्चितपणे त्याचा. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला या सगळ्या याचे अनालिसिस सुद्धा दिलेले आहे या पीडीएफचे. शेवटी पीडीएफ कुठे भेटेल? Abhyas Katta ॲपवर फ्रीमध्ये भेटणार आहे तुम्हाला करंट अफेअर्सच्या फोल्डरमध्ये, तिथे मी या सगळ्या पीडीएफ अपलोड करतो आहे. वनरक्षक, वनसेवक, ग्रामसेवक Abhyas Katta ॲपवर नवीन बॅचेस तुम्हाला जॉईन करता येईल. आणि यस, कुपन कोड आपण सध्या अवेलेबल करून दिला आहे ऑफ हंड्रेड, ऑफ हंड्रेड. तुम्ही हा कुपन कोड टाकू शकता, तुमचं आधीच्या डिस्काउंटमध्ये हे अजून ऍड होईल आणि अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला बॅच भेटेल. थांबू, धन्यवाद.